श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण देवपूजा करताना सर्व देवांना एकदाच हळदी कुंकू लावता का? एकदाच आंघोळ घालता आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशीला जर टाकतात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते कसं आपण बघूया. मुक्तादेवींचा दिवस नेहमीप्रमाणे पहाटेलाच सुरू झाला. तिच्या हातात पाण्याचा कलश आणि ओंजळीत ताजे फुलं होते. ओठांवर मंद रामरक्षा आणि मनात एकच विचार, आजची पूजा नीट पार पडू दे. कारण घरात काही महिन्यांपासून बरंच काही वाईट घडत होतं. अनिरुद्धला ऑफिसमध्ये सतत तणाव, मुलगा राहुल अभ्यासात मागे पडत होता. घरात ऐकून कंटाळा येईल अशा आजारपणांच्या कुरकुरी आणि पैशांची चणचण तर केव्हाचीच मागं लागली होती. रोज देवासमोर दिवा, फूल, धूप, आरती आणि मंत्र, पण काही फरक पडतोय असं वाटत नव्हतं. मुक्ता हळूच देवळातील श्री विठोबाला पाहून म्हणाली, विठुराया, काय चूक झाली माझ्याकडून? आजोबांनी मुक्ताला एक दिवस विचारलं, मुक्ता, तुझ्या पूजेमध्ये भावना आहे, पण पद्धत शुद्ध आहे का ग? ती थोडीशी चिडून म्हणाली, बाबा, इतकी वर्षे आईने जशी पूजा केली तशीच मी करतेय, अगदी वेळेवर, नियमाने. मग काय चूक असेल? आजोबांनी काही बोललं नाही, पण एक नाम घेतलं आणि शांत राहिले. त्या रात्री अचानक घरातील तुळशीपाशी ठेवलेला दीपक विझला. कोणालाही काही झोत लागला नाही, पण मुक्ताच्या अंगावर सरसरून काटा आला. काहीतरी वेगळं घडतंय हे तिच्या मनाला जाणवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलच्या अभ्यासाच्या नोट्स अचानक पाण्यात भिजल्या होत्या. घरात कोणीही तिकडे गेलं नव्हतं. खिडकी बंद होती. अनिरुद्धने चिडून विचारलं, अगं, रोजच्या पूजेला काय अर्थ आहे जर घरात सतत असे अनर्थ घडत असतील तर? मुक्ताचं मन अगदी सुन्न झालं. तिनं हात जोडले आणि म्हटलं, देवा, काही चुकतंय का माझ्याकडून? मला मार्गदर्शन कर. त्या रात्री मुक्ताला एक स्वप्न पडलं. एका मंदिरात एक वृद्ध साधू बसलेले होते. त्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, श्रद्धा आहे तुझ्यात, पण शुद्धता हरवली आहे. पवित्रता पाळली गेली पाहिजे. पूजा हे केवळ देवाने केलं जाणारं कर्म नाही, ते आत्म्यानं जोडलेलं असावं लागतं. मुक्ता दचकून उठली. तिच्या अंगावर घाम होता. सकाळ होताच तिनं आजोबांना सगळं सांगितलं. आजोबांनी थोडं हसून तिच्या डोक्यावर हात ठेवला. देव साक्षात्कार देत आहेत मुली. तुझ्या मनातली चाचपट जाणवते आहे त्यांना. आता एक ज्ञानी साधू येणार आहे, तो तुझं मार्गदर्शन करेल.
संध्याकाळी घरी एका साधूचं आगमन झालं. ते पायरीवर येऊन थांबले. मुक्तानं त्यांचं स्वागत केलं. स्वामीजी म्हणाले, माझं येणं काही योगायोग नाही. तुमचं घर बोलवत होतं. मी आलो आहे एक शुद्ध सात पाऊल शिकवायला. अनिरुद्ध मात्र संशयाने पाहत होता. हे नवे बाबा काय शिकवणार आपल्याला? हे सगळं कर्मकांड नाही का? स्वामीजींनी केवळ एक ओळ म्हटली, पूजा तीच, पण शुद्धतेने केल्यास परिणाम वेगळा. तुमचं घर पूजा करणार आहे, पण पूजा शुद्ध झाली तर दोष जाईल. मी तुम्हाला 7 दिवसात 7 पवित्र पाऊल शिकवणार. त्यानंतर समजेल की दोष बाहेरून नाही, आतूनच आलेला असतो. दुसऱ्या दिवशी पहाटेच मुक्ता उठली. सकाळी 8च्या सुमारास स्वामीजी घराबाहेर उभे होते. मुक्तानं ओंजळीत पाणी घेतलं आणि त्यांचे पाय धुतले. स्वामीजी थोडं हसत म्हणाले, पाण्यात ओतलेली श्रद्धा आणि मनात असलेली स्पष्टता या दोघांनी पूजेचं रूप बदलू शकतं. स्वामीजींनी पूजास्थानाजवळ बसून डोळे मिटले आणि मग म्हणाले, या घरात भक्ती आहे, पण भक्तीला दिशा हवी. केवळ दररोज पूजेसमोर बसून मंत्र म्हणणं आणि म्हणजे पूजन नव्हे. मी तुम्हाला आजपासून 7 दिवस 7 पवित्र पाऊल शिकवणार आहे. यातून तुमचं घर आणि मन दोन्ही शुद्ध होईल. मुक्ता थोडीशी घाबरली. तिनं विचारलं, स्वामीजी, मी काही चुकीचं करत आहे का? त्यांनी उत्तर दिलं, तू पूर्ण श्रद्धेने पूजा करतेस, पण त्यात काही बारीक चुकाही आहेत. त्या बघितल्या तर पूजा फलदायी होईल. पूजा ही केवळ कर्मकांड नाही, ती एक संवाद आहे आत्म्याचा देवाशी. अनिरुद्धला मात्र अजूनही पटत नव्हतं. तो म्हणाला, स्वामीजी क्षमा करा, पण मला प्रश्न पडतो. माझ्या बायकोने इतकी वर्ष पूजा केली तरी आमचं जीवन अडथळ्यांनी भरलेलं आहे. मग ही पूजा उपयोगाची कशी? स्वामीजी म्हणाले, आग शुद्ध असेल तरच ती प्रकाश देऊ शकते, पण जर त्या अग्नीत धूर जास्त असेल तर तो फक्त डोळ्यातून पाणी आणतो. तुमच्या पूजेत श्रद्धा आहे, पण त्या आगीला दिशा नाही. स्वामीजी म्हणाले, आज मी तुम्हाला काही विचारणार नाही. मी पाहणार आहे तुमची पूजा, तुमचा क्रम, तुमचा भाव. मुक्ता पूजा करायला बसली. नेहमीसारखं सगळं तयार होतं. फूल, धूप, दिवा, नैवेद्य. तिनं सगळं नीट नेमाने केलं आणि शेवटी दिवा लावला.
पूजा संपल्यावर ते म्हणाले, मुक्ता, तुझा भक्तिभाव 100% आहे. पण तुला माहीत आहे का, दिवा सर्वप्रथम लावायचा असतो? ती चकित झाली. पण आम्ही तर शेवटी लावतो असं आईकडून शिकले होते. स्वामीजी म्हणाले, हेच तर बदल आहे. भावना खरी असली तरी अंधश्रद्धा आणि अज्ञान यात फरक आहे. दिवा म्हणजे तेज, साक्षी, जागृती. तो प्रथम प्रज्वलित केला पाहिजे. म्हणजे जे सुरू करतो ते अग्नीच्या, ब्रह्मतेजाच्या साक्षीने असतं. स्वामीजींनी सांगितलं की पूजा सुरू करताना आधी प्रकाश पाहिजे. तोच चेतना जागृत करतो. तो दिवा म्हणजे केवळ वात नाही, तो त्या पूजेचा आत्मा आहे. राहुल हे सगळं ऐकत होता आणि त्याला आश्चर्य वाटत होतं. त्याला आतापर्यंत वाटायचं की सगळं फार जुनं, फार कर्मकांडी आहे. पण इथे प्रत्येक कृतीमागे एक विज्ञान आहे. मुक्तानं दुसऱ्या दिवशीपासून दिवा आधी लावायला सुरुवात केली. त्या दिवशी घरात एक वेगळा प्रकाश होता. स्वामीजींचं तेवढंच म्हणणं होतं, काही वेळा बदल अगदी छोट्या गोष्टींनी सुरू होतो, पण जेव्हा तो श्रद्धेने आणि समजून घेतलेल्या कृतींनी होतो, तेव्हा त्या बदलाची फळं खोलवर पोहोचतात. तिसऱ्या दिवशी पहाटे मुक्ता नेहमीसारखी उठली. काल दिवा आधी लावल्यावर तिच्या मनामध्येही एक शांतीचे वलय निर्माण झाले. स्वामीजींनी दुसरं पवित्र पाऊल आज उलगडणार होतं. सकाळी पूजेपूर्वी स्वामीजींनी घरातील सगळ्यांना एकत्र बसवलं. स्वामीजींनी शांतपणे विचारलं, तुमच्यातील कोण पूजेसाठी बसायला काही विशेष करतो का? मुक्ता लगेच म्हणाली, स्वामीजी, आम्ही जमिनीवर बसतो ना रोज. त्यावर स्वामीजींनी डोळे मिटून उत्तर दिलं, जमिनीवर बसणं हे स्थिर असण्याचं चिन्ह असू शकतं, पण पूजा करताना जेव्हा आपण थेट जमिनीवर बसतो तेव्हा पृथ्वीची ऊर्जा आपल्याला शोषते. शरीरातील सूक्ष्म चेतना जी देवाशी एकरूप होऊ पाहते ती आधीच थकवली जाते. म्हणूनच पूजेसाठी आसन आवश्यक आहे. मुक्ता थोडी विचारात पडली. आजवर कधीही तिने आसन वापरून पूजा केली नव्हती. आईनेही नाही, आजीकडूनही हे शिकलेलं नव्हतं. तिच्या चेहऱ्यावर हलकं अपराधी भाव उमटलं. स्वामीजी, म्हणजे हे चुकीचं आहे का? ते हसले. तुझ्या भावना योग्य आहेत, पण भावना शुद्ध असली तरी पद्धती असंतुलित असेल तर ती परिणाम देत नाही. अगदी जसं औषध खूप चांगलं असलं, पण जर योग्य वेळी न घेतलं तर फायदा होत नाही, तसंच काहीसं.
मुक्ता आता सजग झाली होती. तिने एक सुती आसन शोधलं आणि ते पूजा जागेवर घातलं. आसनावर स्थिर बसून पूजा सुरू केली. आश्चर्य म्हणजे तिचा मंत्रोच्चार आज अधिक स्पष्ट आणि लयबद्ध झाला होता. स्वामीजींकडे पाहून ती म्हणाली, हे खरंच आहे. आज माझं मन एकाग्र झालंय. मला वाटतं मी आतापर्यंत फक्त रीत म्हणून पूजा करत होते. स्वामीजींनी समाधानाने मान डोलवली. देवपूजा ही शरीर आणि आत्म्याचा संवाद आहे. शरीराला स्थिरता दिली की आत्मा देवाकडे अधिक सहज पोहोचतो. त्याच दिवशी संध्याकाळी अनिरुद्ध घरी आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर किंचित गोंधळ होता. मुक्ता, एक गंमत सांगू का? आज ऑफिसमध्ये मी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. मन विचलित नव्हतं, प्रसन्न शांतता होती. काय आश्चर्य आहे ना? मुक्ता हसली. तिनं काहीच उत्तर दिलं नाही. चौथ्या दिवशी सकाळच्या सूर्यकिरणांनी घरात प्रवेश केला. स्वामीजी नेहमीसारखे निशब्द येऊन देवासमोर बसले. त्यांनी पुन्हा डोळे मिटले. अगदी सौम्य स्वरात विचारलं, आज तुम्ही देवांना अंघोळ घालणार आहात? मुक्ता थोडी चमकून म्हणाली, हो स्वामीजी, माझ्या सासूबाईंपासून शिकलेली पद्धत आहे. मी सगळ्या देवमूर्ती एका मोठ्या कटोरात ठेवते आणि मग एकाच वेळेस पाणी ओतते त्यांच्यावर. स्वामीजी काहीच न बोलता थोडे हसले. मग त्यांनी त्यांच्या जवळचा एक लहानसा तांब्या घेतला आणि एका मूर्तीच्या दिशेने हळूच इशारा करत विचारलं, तू जेव्हा याला पाणी ओततेस तेव्हा त्या मूर्तीच्या डोळ्यात पहिलं पाणी जाते की हृदयात? मुक्ता गोंधळली. ती म्हणाली, कदाचित डोक्यावरच पाणी आधी जातं. पण मला हे कधी विचारच सुचला नाही. ते म्हणाले, पाण्याने अंघोळ घालणं ही पूजा नाही, तर शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे, ज्यात प्रत्येक देवतेवर समर्पणाने आणि प्रेमाने पाणी अर्पण केलं पाहिजे. मूर्तीवर पाणी ओतणं म्हणजे त्यांच्यात प्राण जागृत करणं. म्हणून ही क्रिया वैयक्तिक असावी. एक एक मूर्ती दोन्ही हातांनी आणि संपूर्ण श्रद्धेने. अनिरुद्ध हसत म्हणाला, म्हणजे काय? प्रत्येक देवाला वेगळी अंघोळ? हे फारच वेळ खाऊ नाही का? स्वामीजी म्हणाले, वेळ वाचवण्यासाठी आपण जर भक्तीची प्रक्रिया यांत्रिक केली तर देवही आपल्याला यांत्रिक उत्तरं देतात. पण जर तू प्रत्येक कृतीत आत्मा घालशील तर त्या कृतीतून तुला समाधानच मिळेल. त्या दिवशी मुक्ताने पहिल्यांदा मूर्ती एक एक करून उजव्या हाताने पाणी ओतून, डाव्या हाताने थोपटून आणि एका मऊ कपड्यावर हलक्याने ठेवून देवांना अंघोळ घातली. प्रत्येक मूर्तीशी तिचा संवाद सुरू झाला. केवळ हाताने नव्हे, तर ती मनाने प्रत्येक देवतेशी बोलत होती.
स्वामीजी एक लहानशा गोष्टीसारखा दृष्टांत सांगू लागले. एका काळी एक ब्राह्मण देवपूजा करत असे. तो दररोज सगळ्या देवमूर्तींना एकत्र ठेवून एकच घंगाळात पाणी ओतून अंघोळ घालायचा. एक दिवस त्याला स्वप्नात एक देवता म्हणाली, तुझं प्रेम खूप आहे, पण आम्हाला व्यक्ती म्हणून वागव. आम्ही दगड नसून प्राणप्रतिष्ठित मूर्ती आहोत. त्या दिवशीपासून तो प्रत्येक देवतेला वेगळा मान द्यायला लागला आणि त्याच्या घरात दिव्य चैतन्य वाढायला लागलं. जेव्हा पूजा पूर्ण झाली तेव्हा मुक्ताने देवांना घातलेलं अंघोळीचं पाणी उचललं आणि सवयीप्रमाणे तुळशीपाशी नेलं. तेव्हा अचानक स्वामीजींनी तिचा हात थांबवला. मुक्ता, हे पाणी तुझं शुद्धीकरण आहे आणि तुळशी मातेचं एक वेगळं पावित्र्य आहे. देवांना घातलेलं पाणी तुळशीला अर्पण केल्यास दोन्ही ऊर्जांमध्ये गोंधळ होतो. तुला हे पाणी झाडांजवळ किंवा कुंड्यांमध्ये घालावं लागेल, रस्त्यावर तर मुळीच नाही. मुक्ता अवाक झाली, पण आम्ही सगळे असंच करत आलो आहोत. याची परिणामकारकता आज जाणवते. स्वामीजी म्हणाले, तू देवांच्या स्पर्शातलं पाणी कोठे टाकतेस यावर तुझ्या भावनांचा आदर ठरतो. म्हणून देवतांना दिलेल्या गोष्टींची विल्हेवाटही पूजेसारखीच पवित्र असावी लागते. सकाळी उठल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नतेचं तेज होतं. अनिरुद्धही आश्चर्याने म्हणाला, मुक्ता, मी काही म्हणणार नाही, पण हे घर हलकं वाटायला लागले. काहीतरी निश्चित बदलतंय. स्वामीजींनी शेवटी इतकंच म्हटलं, शरीराचा स्पर्श केवळ हाडांना होत नाही, भक्तीचा स्पर्श आत्म्याला जागवतो. आणि जेव्हा ती स्पर्श प्रक्रिया शुद्ध असते तेव्हा ती घराला शुद्धतेच्या प्रवाहात नेते. पाचव्या दिवशीच्या पूजेनंतर स्वामीजींनी सर्वांना एकत्र बोलवलं. त्यांच्या हातात एक कोरडं फूल होतं. ते म्हणाले, हे फूल कोणाला देऊ शकाल? कोणीच नाही बोललं नाही. मग ते म्हणाले, देवाला आपण ताजा अर्पण करतो कारण त्यात जीव असतो, सुगंध असतो, आभास असतो. पण पूजा झाल्यानंतर हीच फुलं सुकून जातात. मग आपण ती फेकून देतो, काही वेळा कचऱ्यात, काही वेळा पायदळी. हे निर्माल्य आहे आणि निर्माल्याची योग्य विल्हेवाट पूजे इतकीच पवित्र असते. मुक्ता थोडीशी अपराधी झाली. ती म्हणाली, स्वामीजी, मी तर आजवर ही फुलं तशीच टाकत आली आहे. कधी तुळशीपाशी, कधी भिंती शेजारी, कधी कचऱ्यात. स्वामीजी सौम्य हसले. तुझ्यासारख्या शेकडो मुक्तांचा हाच अनुभव आहे. पण आपण चूक लक्षात घेतली म्हणजे अर्धा मार्ग पार केला.
त्या दिवशीपासून मुक्तानं ठरवलं, फुलं सुकल्यानंतर एकत्र गोळा करायची आणि मग घराच्या मागच्या अंगणात एक लहानसा खड्डा करून त्यात ती फुलं विसर्जित करायची. एका बाजूला कुंडीही ठेवल्यामुळे काही वेळा ती राख आणि फुलं खत म्हणून उपयोगात येऊ लागली. जिथे पूर्वी उपेक्षा होती, तिथे आता जाणीवही होती. राहुलने हे सगळं पाहिलं. एक दिवस त्याने आईला विचारलं, आई, ही सुकलेली फुलं झाडांना खत कशी बनतात? मुक्ता हसून म्हणाली, जसं जुनं ज्ञान अनुभव होऊन दुसऱ्याला शिकवता येतं, तसंच हे फुलं आपलं आयुष्य देऊन नव्या रोपट्याला पोषण देतात. हेच आहे पुनर्जन्म. स्वामीजींनी अचूक एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित केली. कधीही फुलं देवांना ताजी व्हायची असतात, तर ती फुलं ताज्या आणि अस्पर्शित असावीत. ज्या फुलांचा वास घेतला गेला असेल, जी फुलं जमिनीवर पडली असतील किंवा ज्यात कुजण्याची लक्षणं असतील, ती फुलं देवासाठी नाहीत. कारण देवता हे शुद्धतेचे मूर्त स्वरूप असतात. त्याच संध्याकाळी अनिरुद्धने पाहिलं की मुक्ता देवाला फुलं अर्पण करत होती. पण आधी त्या फुलांना ताटलीत ठेवून हलक्या हातांनी एक एक फूल उचलून वाहत होती. तो म्हणाला, मुक्ता, तू खरंच खूप बदलली आहेस. ती न थांबता उत्तरली, माझ्या देवपूजेमध्ये मी देवाशी बोलत होते, पण कदाचित ते ऐकत नव्हते. आता मी त्यांना समजून घेत आहे आणि त्यांचे संकेत ऐकू येत आहेत. त्या रात्री पुन्हा एक स्वप्न मुक्ताच्या मनाच्या दाराशी आलं. एक स्वच्छ अंगण, त्यात देवमूर्तीचा मंद प्रकाश आणि त्याच्या पायाशी विसर्जित झालेली रंगीबिरंगी फुलं. जणू निसर्गच देवतेचा पदप्रसाद घेऊन त्याला परत आपल्याच रूपात वाढवत होता. पाचवं पवित्र पाऊल संपलं होतं, पण त्यानं मुक्ताच्या मनात पवित्रतेच्या परिभाषेचं बीज रोवलं होतं आणि त्या बीजातून आता फक्त भक्ती नाही, तर जाणीवांचे अंकुर फुटू लागले होते. अनिरुद्धला ऑफिसमध्ये कालच त्याला एक मोठा प्रोजेक्ट गमवावा लागला होता. त्याचं म्हणणं होतं, सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक अडथळा आला. मी काहीच चुकीचं केलं नव्हतं, तरी सगळं घोटाळलं. त्याचं म्हणणं ऐकून मुक्ताचं मन बेचैन झालं. इतक्या दिवसात जेवढी शांतता घरात आली होती, ती आज थोडीशी हलली होती. तिनं मनातल्या मनात विचारलं, देवा, अजून कोणती चूक राहून गेली आहे का?
पूजेनंतर स्वामीजींनी स्वतःहून बोलायला सुरुवात केली. आज त्यांचा चेहरा थोडा गंभीर होता. त्यांनी विचारलं, तुम्ही कोणत्या देवतेला हळदी कुंकू लावता? मुक्ता म्हणाली, देवी रुक्मिणी, बालकृष्णाला, स्वामी समर्थांनाही कधी कधी. आणि हो, मी शंकराला सुद्धा हळद लावते. त्यावर स्वामीजी म्हणाले, हीच ती चूक आहे जिचं परिणाम स्वरूप आज तुमच्या घरात शांती असतानाही परिणामात अडथळे येत आहेत. त्यांच्या शब्दांनी घरात पुन्हा एक शंका निर्माण झाली. अनिरुद्ध उठून उभा राहिला. स्वामीजी, मी काही या देवपूजेमध्ये विशेष आस्था ठेवत नाही, पण इतक्या बारीक सारीक नियमांनी काय फरक पडतो? शंकराला जर हळद लावली तर ते इतकं मोठं पाप आहे का? स्वामीजी म्हणाले, प्रेमाने केलेली चूकही परिणाम देते. भगवान शंकर हे वैराग्याचे, निर्विकारतेचे प्रतीक आहेत. त्यांना हळद कुंकू लावणं हे त्यांच्या स्वरूपाच्या विरोधात आहे. ते क्रोधित होतात, कारण ती भावना त्यांच्या स्वभावाशी सुसंगत नाही. जशी एखाद्या संन्याशाला राजवस्त्र देणं विसंगती ठरेल, तशीच ही कृती आहे. मुक्ता अपराधी झाली. तिला वाटलं, इतक्या दिवसांपासून आपण ही चूक करत आलो आहोत आणि आज घरातली सगळी कठीण क्षण कदाचित याच कारणामुळे असतील. स्वामीजींनी हळू आवाजात स्पष्ट केलं, प्रत्येक देवतेचं स्वरूप आणि स्वभाव वेगळा आहे. देवीला हळद कुंकू चालतं, कारण ती गृहस्थाश्रमी आहे. बालकृष्णाला अष्टगंध चालतो, कारण तो बालरूप आहे. शंकराला भस्म, चंदनच योग्य आहे. दत्तगुरू स्वामी समर्थ यांना अष्टगंध चालतो, पण हळद कुंकू नाही. राहुलने मध्येच विचारलं, पण स्वामीजी, देव म्हणजे सर्व शक्तिमान ना? मग ते इतकं का बघतात? स्वामीजी हसले, देव हे तर शुद्ध ऊर्जा आहेत, पण आपण त्यांच्या मूर्तीशी संबंध प्रस्थापित करतो आणि त्या मूर्ती हे त्या ऊर्जेचं माध्यम आहेत. मूर्तीच्या उपचारातून आपली भावना, आपलं समर्पण प्रकट होतं. त्यामुळेच प्रत्येक कृतीला अर्थ असतो. त्या रात्री मुक्तानं देवघर नीट पाहिलं. शंकराची मूर्ती होती, त्याच्यावर अजूनही हलकीशी हळद होती. तिनं ओंजळीत थोडं पाणी घेतलं आणि त्या मूर्तीवर हळद न टाकता थोडंसं गंगाजल आणि चंदन अर्पण केलं. तिनं हात जोडले आणि डोळे मिटले. दुसऱ्याच दिवशी सकाळी अनिरुद्ध ऑफिसला गेला. जे काम अडथळ्यात अडलं होतं त्याचं समाधानकारक उत्तर त्याला एका सहकार्याने दिलं होतं.
त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि शांती होती. घरी आल्यावर तो म्हणाला, मुक्ता, तुला माहीत आहे का, मला वाटतं मी काल रात्रीनंतर काहीतरी मोकळं झाल्यासारखं वाटतं. मुक्ता फक्त एक स्मित करत देवाकडे पाहत राहिली. त्या दिवशी संध्याकाळी राहुलने एक कागद हातात घेतला. त्यावर त्याने सर्व देवतांच्या नावापुढे काय लावावं हे लिहिलं होतं. शंकराला भस्म, रुक्मिणीला हळद कुंकू, दत्ताला अष्टीगंध, स्वामी समर्थांना अष्टीगंध, बालकृष्णाला गुलाल किंवा अष्टीगंध, विठोबाला अष्टीगंध किंवा अबीर. तो आईला म्हणाला, हे मी शिकत चाललोय, कारण मला आता असं वाटतं की देव म्हणजे केवळ दगड नाहीत, ते शुद्ध संवेदनतेचं रूप आहेत. स्वामीजी म्हणाले, हेच आहे सहावं पवित्र पाऊल. प्रत्येक देवतेला तिच्या स्वरूपानुसार आदर देणं. जसं एखाद्या व्यक्तीच्या आवडीला सन्मान देतो, तसंच देवतेच्या प्रकृतीला समजून घेणं म्हणजेच खरा भक्तिभाव. सातवा दिवस उजाडला आणि आजचा दिवस घरासाठी काहीसा वेगळा होता. स्वामीजी आज थोडे उशिरा आले. त्यांनी आज देवासमोर बसून मंत्र न उच्चारता म्हणाले, आज मी तुम्हाला अंतिम पवित्र पाऊल शिकवणार आहे. पण हे पाऊल केवळ पूजेचं नाही, तर जीवनाचं आहे. स्वामीजी म्हणाले, तुम्ही आधी दिवा लावायला शिकलात, आसन घेतलं, देवांना योग्य प्रकारे आंघोळ घातली, निर्माल्याचं पावित्र्य लागलं, देवतेला योग्य अर्पण केलं. आता उरलाय तो एक महत्वाचा पण दुर्लक्षित भाग, समर्पणानंतरची जबाबदारी. मुक्ता थोडीशी गोंधळली. स्वामीजी, म्हणजे पूजा संपल्यावरची जबाबदारी? स्वामीजी म्हणाले, हो. पूजा संपते तेव्हा अनेक लोक काय करतात? फुलं सुकलेली, धुपाची राख विखुरलेली, दिवा थेट जमिनीवर ठेवलेला असतो. पूजेचं पाणी रस्त्यावर ओतलेलं असतं. पूजा झाली असली म्हणून आपण मोकळे झालो असे मानतो. पण खरी परीक्षा तेव्हाच सुरू होते, जेव्हा आपण देव आपल्या जागेवर असतो आणि आपण आपल्याच मार्गावर परत जातो. त्यांनी खाली वाकून धुपाची राख उचलली. ही राख, हे उरलेलं फूल, तुपाचा दिवा, ही सगळी साधनं पूजे इतकीच पवित्र असतात. त्यांची योग्य विल्हेवाट लावणं हे देवतेशी झालेल्या संबंधाचं पूर्णत्व आहे. पूजा संपली की ती राख खत होऊ शकते आणि ती फुलं झाडांच्या मुळांशी परत जातात. आणि दिवा जेव्हा ताटलीवर ठेवून त्यात तांदूळ अर्पण केलं जातं, तेव्हा त्याला साक्षी म्हणून स्थान दिलं जातं. त्यांनी सर्वांना विचारलं, तुम्ही पूजा केल्यानंतर दिवा कुठे ठेवता?
मुक्ता अपराधी हसली. आतापर्यंत मी जमिनीवरच ठेवत होते. राहुल तिला म्हणाला, आई, आता आपण त्याच्या खाली प्लेट ठेवू आणि तांदूळ अर्पण करू. स्वामीजी आनंदाने म्हणाले, हेच आहे जागृती. जेव्हा भावना कृतीत उतरते तेव्हा ती पूजा संपूर्ण होते. त्या दिवशी संध्याकाळी अनिरुद्धने स्वतःहून घराच्या पायऱ्यांवर पडलेली निर्माल्य गोळा केली. राहुलने धुपाची राख कुंडीत टाकली आणि मुक्ताने दिवा स्वच्छ करून त्याला योग्य स्थान दिलं. रात्री स्वामीजींनी देवघरात सगळ्यांना एकत्र बोलवलं. तुमचं घर आता फक्त वास्तू नाही, तर एक सजीव चेतना शक्ती बनलं आहे. आता इथं केवळ देवपूजा होत नाही, तर देवतेशी संवाद घडतोय. आणि हे शक्य झालं कारण तुम्ही फक्त नियम पाळले नाहीत, तर ते समजूनही. श्री स्वामी समर्थ.